महाराष्ट्रातील आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या तरुणांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा व्यवसाय वाढवण्यासाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ योजनेअंतर्गत बिनव्याजी कर्ज उपलब्ध आहे. ही योजना मराठा समाजातील तसेच समाजातील स्वतंत्र महामंडळ नाही अशा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना उद्योजक बनण्यासाठी प्रोत्साहन देते. या योजनेअंतर्गत विविध प्रकारच्या व्यावसायिकांसाठी कर्ज मिळते, ज्यामुळे तरुणांना स्वयंरोजगाराच्या संधी मिळतात. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ योजनेअंतर्गत अनेक प्रकारच्या व्यवसायांसाठी कर्ज मिळते. हे व्यवसाय मुख्यतः शेती, उत्पादन आणि सेवा क्षेत्राशी संबंधित आहेत. शेती आणि शेतीशी संबंधित व्यवसाय: शेळीपालन, कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय, मासेपालन, बायोगॅस उत्पादन, फुलशेती उत्पादन क्षेत्र, अगरबत्ती निर्मिती, ॲल्युमिनियम दरवाजे, खिडक्या, फर्निचर, वीट निर्मिती. सेवा क्षेत्र: हॉटेल व्यवसाय, किराणा दुकान, beauty parlour, mobile repairing centre, travel agency. इतर व्यवसाय: कृषी सेवा केंद्र, ट्रॅक्टर सेवा, पॉलीहाऊस शेती आणि ऑटोमोबाईल वर्कशॉप. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ योजनेअंतर्गत वैयक्तिक कर्जासाठी कमाल 15 लाख रुपये आणि गट कर्जासाठी 50 लाख रुपये मिळू शकतात. या कर्जावरील व्याज पूर्णपणे महामंडळामार्फत परत केले जाते, ज्यामुळे कर्ज बिनव्याजी होते. वैयक्तिक कर्जासाठी व्याज परताव्याची मर्यादा 4.5 लाख रुपये आहे, तर गट कर्जासाठी ती व्यवसायाच्या स्वरूपानुसार बदलते. कर्जाची परतफेड 7 वर्षांपर्यंत करता येते आणि व्याजाचा दर जास्तीत जास्त 12% आहे. ही योजना तरुणांना आर्थिक स्वावलंबनासाठी एक उत्तम संधी आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ योजनेअंतर्गत कर्ज मिळवण्यासाठी अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असावा आणि त्याचे वार्षिक उत्पन्न 8 लाखांपेक्षा कमी असावे. अर्जदाराचे वय 18 ते 50 पुरुष आणि महिलांकरता 18 ते 55 असावे. याशिवाय कर्ज फक्त व्यवसायासाठीच घेतलेले असावे. आवश्यक कागदपत्रांमध्ये आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, जात प्रमाणपत्र, व्यवसाय प्रकल्प अहवाल आणि बँक कर्ज मंजुरी पत्र यांचा समावेश आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ योजनेअंतर्गत कर्जासाठी अर्ज ऑनलाईन किंवा ऑफलाईन करता येतो. ऑनलाईन अर्जासाठी महामंडळाच्या वेबसाईटवर नोंदणी करून कागदपत्रे अपलोड करावी लागतात. ऑफलाईन अर्ज जवळच्या महामंडळ कार्यालयात जमा करावा लागतो. व्यवसाय सुरू करण्यापूर्वी प्रकल्प अहवाल तयार करणे महत्त्वाचे आहे, ज्यामुळे कर्ज मंजुरी प्रक्रिया सुलभ होते. तसेच व्यवसायाची जागा, सिबिल स्कोअर आणि बँकेच्या अटींची पूर्तता करणे आवश्यक आहे. अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळ योजनेअंतर्गत तरुणांना नवीन संधी मिळत आहेत. विशेषतः ग्रामीण भागात शेतीपूरक व्यवसायांना चालना मिळत आहे. भविष्यात या योजनेत डिजिटल मार्केटिंग, स्टार्टअप्स आणि हरित ऊर्जा यासारख्या नवीन क्षेत्रांचा समावेश होण्याची शक्यता आहे. ही योजना तरुणांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी आणि स्वयंरोजगाराला प्रोत्साहन देण्यासाठी एक मजबूत पाऊल आहे.